वेट लॉससाठी एक गोष्ट साधी आहे. तुमची वजन किती आहे आत्ता, तुमची उंची किती आहे, तुमचे आयडियल वजन असताना तुम्हाला एनर्जी किती लागणार. समजा तुमचं आयडियल वजन जे काय असेल तेव्हा तुम्हाला जर 1500 कॅलरीजचं जेवण जेवायचं असेल तर तुम्ही आज 1400 कॅलरीज जेवण जेवलात तर तुमचं वजन हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. त्यापेक्षा जास्तीचं जे काही असेल ते तुम्ही टाळलं पाहिजे. मग ते जास्तीचं तुम्ही एखादा गुलाबजाम असो, नाहीतर एखादं बेकरी प्रोडक्ट असो किंवा एखादा जास्तीचा पोळीचा तुकडा असो, त्याला नाही म्हणणं शिकायला पाहिजे. तुम्हाला 1500 कॅलरीजमध्ये तुम्हाला जर 4 गुलाबजाम येत असेल तर तुम्ही 4 गुलाबजाम खाऊन दिवस काढा, नाहीतर तुम्ही 3 पोळ्या आणि 3 वाटी सलाड, 1 वाटी डाळ, 1 वाटी भात इतकं खाऊन काढा. पर्याय तुमच्याकडे आहे. काय खाणं किंवा काय टाळणं यापेक्षा किती खाणं हे जरा महत्त्वाचं आहे. वजनामध्ये पोर्शन साईज कंट्रोल करणं फार गरजेचं आहे.